आपण 13 तारखेला कमळ या निशाणीचं बटन दाबून मला लोकसभेत पाठवावं आणि या देशाचं प्रधानमंत्री तिसऱ्यांदा नरेंद्र मोदीला करावं अशी विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. खरं म्हणजे आम्ही दोघं या ठिकाणी आजीव अशी अपेक्षा आम्हालाही नव्हती आणि तुम्ही काही आमच्या भरोश्यावर कार्यक्रम ठेवला बी नव्हता. पण शेजारीच आम्ही कार्यक्रम करत करत शिवण्याला आलो आणि मला फोन आला की सत्तार साहेब आहेच संगत, तुम्ही येऊन जा. खरं म्हणजे मी धावड्याला येणारही नव्हतो. काय बसले का मग? आता 13 तारखेनंतर भेटू आता. पण मी आता आपल्याला काही जास्त बोलणार नाही. मी काही तुमच्यासाठी नवीन नाही. मला आठवतं की वयाच्या 18व्या वर्षापासून मी धावड्याला येतो. आता ज्यांच्यासोबत मी काम करतो त्या टायमाचे जे लोक आहेत ते बिचारे आता नाही आहेत. कोणी वर गेलेत, कोणी राजकारणात सोडलं, कोणी आता वयोवृद्ध झाले. त्याच्यानंतर दुसरी टीम होती, आता ही तुमची तिसरी टीम आहे संतोष बरोबर. आणि त्याच्यामुळं ही परंपरा आहे, भारतीय जनता पार्टीला या गावातून नेहमीच लीड मिळालेली आहे. आणि तुमच्या एक तालुक्याचा तुमचा सहकारी एक लोकसभेमध्ये सहाव्यांदा जातो, हा तुमचा भोकरदन तालुक्याचा बहुमान आहे. मी तर ज्या ठिकाणी जातो प्रधानमंत्री शेजारी बसतो, राष्ट्रपती शेजारी बसतो, तेव्हा माझ्या डोळ्यापुढं तुम्ही लोक असता की या लोकांमुळे मी या ठिकाणी येऊन बसू शकतो. हा बहुमान, हा बहुमान माझा नाही आहे, हा बहुमान तुमचा आहे. अब्दुल सत्तार साहेबांनी सांगितलं की 6,000 कोटी रुपयाचे रस्त्याचे काम आपल्या लोकसभा मतदारसंघात झाले, 500 कोटी रुपये आपण विजेसाठी आणले, जवळपास 4-5 हजार कोटी रुपये रेल्वेसाठी आणले, पिण्याच्या पाण्यासाठी पैसे आणले. विकासाची चिंता नाही आहे. राज्यामध्ये अब्दुल सत्तार साहेब, केंद्रामध्ये मी, दोघं जण जर असलो, जर सरकार दोन्ही आपले असले तर आम्ही निधीला कमी पडू देणार नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. कधी विचार केला का आपण की गोदरीला आपल्या इथून खाली जाता येईल म्हणून? केलता का विचार कधी? आपण गोदरीचा रस्ता केला, आपण कालिका देवीचा रस्ता मंजूर केला. आता 182 कोटी रुपयाचा रस्ता भोकरदनपासून तर दानापूर, पारद, पालसावंगी मार्गे या फाट्यापर्यंत आणला. आणि तो रस्ता असा आहे की तो रस्ता आपण 10 वर्ष त्या कॉन्ट्रॅक्टरकडे मेंटेनन्स ठेवला, त्याला अर्धेच पैसे देणार आहे. रस्ता खराब झाला की पैसे देणार नाही पुढचे त्याला. म्हणजे आता तुम्ही विचार करा की तुम्हाला भोकरदनला जायला रस्ते किती झाले. इथून तुम्ही अजिंठा मार्गे जा, सिमेंटचा रस्ता आहे, पालसावंगी फाटा मार्गे जा, असा आहे रस्ता झाला, आडगाव मार्गे जा, रस्ता झाला, विजारा मार्गे जा, जायला रस्ता झाला. एक काळ आम्ही यायचो तर आम्हाला मोठी चिंता असायची की धावडा लय लांब कसं जायचं. आता आम्ही लईतल्या अर्ध्या तासात धावड्याला येऊन पोहोचतो. मित्रो, तुम्ही आता नवीन टीम आहे सगळी, पण पूर्वीचा भोकरदन तालुका, पूर्वीचा जालना जिल्हा आता तो राहिला नाही.
हा जिल्हा आपण आता मराठवाड्यामध्ये सगळ्यात चांगला जिल्हा केला, ही गोष्ट लक्षात घ्या. ही निवडणूक ग्रामपंचायतची नाही, ही देशाची निवडणूक आहे. त्यामुळं जात पात काही न पाहता आपण सर्वांनी मला मतदान करावं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, मी मतं मागल्यापेक्षा तुमच्या गावातलं एक एक मतदान करून घ्या, मताचा टक्का वाढवा, विजय आपला निश्चित आहे. संतोष तुम्हाला सांगितलं की मी आज फुलंब्रीहून आलो, कमीत कमी 5000 लोक सभेला होते. पैठणचा दौरा केला, संभाजीनगरचा केला, फुलंब्रीचा केला, भोकरदन, जाफराबाद, जालना, बदनापूर, अंबड, मी 10 तालुक्याचे दौरे केले. एकदम वातावरण चांगलं आहे. मागच्या वेळेस 3.5 लाख मतांनी निवडून आलो आपण, यावेळेस 4 पेक्षा जास्त लाख मतांनी आपण निवडून आलो.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
2 दिवस निवडणूक राहिले, विरोधी पक्ष अफवा सोडत असतो, खोटे खाटे पत्र पाठवत असतो. कोण्याही अफवेला बळी पडू नका, कोणावर लक्ष देऊ नका. एकच लक्षात ठेवा की आपल्याला यावेळेस कमळ या निशाणीचा शिक्का मारायचा. मला तुम्ही लोकसभेत पाठवलं की मी नरेंद्र मोदीला मतदान करणार आहे. त्यामुळं आता घाईगडबडीत सविस्तर भाषणं करायची, कारण 10 वाजता आम्हाला पोहोचायचं आहे, राजपूत समाजाचा कार्यक्रम आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा आपले आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. तो मानते आभार.
विकासाचा वन वे, विकासाचा वन वे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.